शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी विनय निकम, CEO Deola Agro, आणि आज आपण आलेलो आहोत सिन्नर येथे अनिल सरांना भेटायला. आपण FPO agritech expo मे मध्ये आयोजित करतोय आणि त्या संदर्भातच आपण अनिल सरांना भेटणार आहोत आणि त्यांच्या FPO बद्दल आज जाणून घेणार आहोत की त्यांचे FPO कुठल्या कुठल्या प्रॉडक्ट्समध्ये काम करते आणि त्यांनी त्यांचा आतापर्यंतचा प्रवास कसा यशस्वीपणे साकारलेला आहे. अनिल सर, आम्हाला तुम्ही थोडी तुमच्याबद्दल माहिती द्या आणि मग आपली जी FPO आहे त्याबद्दल थोडी माहिती सांगा. मग तुमचं नाव आणि FPOचं नाव, कधीपासून तुम्ही हा प्रवास सुरू केला याबद्दल थोडी माहिती द्या.
नमस्कार, माझं नाव अनिल दत्तात्रय शिंदे. मी देवनदी फार्मर प्रोड्युसर्स कंपनीचा मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून काम करतोय. कंपनी साधारणतः फेब्रुवारी 2011मध्ये रजिस्टर झालेली आहे आणि सुरुवातीला साधारणतः एक 200-250 मेंबर फार्मर्स घेऊन सुरुवात केली होती. आज कंपनीचे 1000 प्लस शेअर होल्डर आहेत आणि कंपनी आमची बेसिकली 2011ला जेव्हा सुरुवात केली तर तेव्हा एक टेक्निकल सपोर्ट आणि इनपुट सपोर्ट या माध्यमातून काम केलं होतं. जेव्हा कंपनी फेब्रुवारीमध्ये रजिस्टर झाली, सप्टेंबरमध्ये आम्ही ॲग्रीमॉल सुरू केला होता आणि I think ती कॉन्सेप्ट पहिलीच होती. ॲग्री म्हणजे शेतकरी कंपनीकडून, म्हणजे शेतकऱ्यांचं स्वतःचं ॲग्री मॉलची कॉन्सेप्ट आम्ही त्यावेळेस आणली होती. आणि नंतर मग आम्ही सप्लाय चेनमध्ये काम सुरू केलं, जसं की फार्म टू होम किंवा मग आपण त्याला थेट म्हणजे शेतकरी ते ग्राहक ही कॉन्सेप्ट आम्ही मुंबईमध्ये, नाशिकमध्ये, जवळच्या सगळ्या याच्यामध्ये आम्ही ती राबवली. आणि हळूहळू मग काही MNC player असतील, काही मॉडर्न रिटेल असतील, काही किचन कमोडिटी असतील, अशा लोकांपर्यंत आम्ही हळूहळू पोहोचलो. आणि आज आम्ही बऱ्याचशा सोडेक्सो असेल, आपला स्टार बाजार असेल, आदित्य बिर्ला मोर ग्रुप असेल, त्यानंतर ADF dry fruits असेल, अशा कंपन्यांना सप्लाय करतोय. त्यामध्ये बेसिकली भाजीपाल्याचा शेअर जास्त आहे. त्यामध्ये कॉलीफ्लॉवर असेल, कॅबेज असेल, त्याच्यानंतर एक्झॉटिक व्हेजिटेबल्स असतील आणि यामध्ये काही आम्ही याच्यामध्ये पण काम करतोय. सोयाबीन जे काय आहे, सोयाबीन आम्ही डायरेक्ट सोयाबीनशी संपर्क करून आणि डायरेक्ट शेतकऱ्यांचं सोयाबीन एकत्र करून त्यांना कसं वेळेत पैसे देता येतील आणि त्यांच्या वजनाबद्दल आणि ह्या ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी, परंतु पैसे देणाऱ्या गोष्टी, तर त्या आम्ही सेव्ह करतोय. त्यांना थेट जागेवरती म्हणजे त्यांच्या घरापासूनच उचलायचं आम्ही हे करतोय, म्हणजे काम करतोय. आणि त्याचबरोबर कांद्यामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात काम करतोय. कांद्याचं पण त्याचं शक्य असले तर जागेवरून, अदरवाईज आमच्या जे काही आमचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे तिथून आम्ही पॅक करून आणि वेगवेगळ्या कंपन्यांना तो सप्लाय करतोय. ह्या पद्धतीचं आमचं काम आहे. आणि जे काही आत्ता देवळा ॲग्रोनी जे काही इनिशिएटिव्ह घेतलं आहे त्याबद्दल नक्कीच आम्ही खूपच सकारात्मक आहे. अशा पद्धतीचे प्लॅटफॉर्म जर यापुढे जर मिळाले FPOंना तर नक्कीच FPOंना एक नवीन मार्ग सापडेल आणि एकत्रितपणे काम करण्याची, एकमेकांचे प्रश्न सोडवण्याची संधी या निमित्ताने उत्पन्न झाली असं मी समजतो. आणि आपण आलात, आम्हाला संपर्क केला त्याबद्दल मी आमच्या जी काही आमची तालुका लेवलची जी काही आहे त्याबद्दल आणि माझ्या वैयक्तिक कंपनीच्या वतीनं मी आपले आभार मानतो.
सर, एक शेवटचा प्रश्न की आता तुमच्या FPO बद्दल अजून थोडी माहिती सांगा आम्हाला की तुमचं FPO कुठल्या प्रोजेक्टमध्ये आहे का गव्हर्नमेंटच्या, तुमचं इन्फ्रास्ट्रक्चर काय काय आहे आणि तुम्ही आता कुठल्या भाजीपाला किंवा कमोडिटीजमध्ये काम करताय, जेणेकरून जे दर्शक आहेत तर त्यात जर कंपनीचे एक्सपोर्टर्स किंवा MNC कंपनीजचे प्रतिनिधी असतील आणि त्यांना जर तुमच्याशी संपर्क करायचा असेल तर तेही करू शकतील. तर आम्हाला तुम्ही कुठल्या प्रोजेक्टमध्ये आहात ते सांगा, तुमचं इन्फ्रास्ट्रक्चर सध्या काय आहे ते सांगा आणि तुम्ही कुठल्या पर्टिक्युलर कमोडिटीजमध्ये काम करताय जेणेकरून त्या कमोडिटीज शी संबंधित जे खरेदीदार आहेत ते तुम्हाला संपर्क करू शकतील. मग तुम्ही तुमचा मोबाईल नंबरही त्यानंतर सांगा आम्हाला.
आम्ही जे काही पणन मंडळाचं मॅग्नेट मार्फत जे काही योजना आलेली आहे त्यामार्फत आम्ही इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप म्हणजे चाललंय आमचं एक 20 ते 25% काम बाकी आहे की आम्ही त्यामध्ये पॅक हाऊस घेतलेलं आहे, त्यानंतर कोल्ड स्टोरेज घेतलेलं आहे एक 100 टनाचं, त्यानंतर एक शीतवाहन घेतलेलं आहे 10 टनाच्या कॅपॅसिटीचं, त्यानंतर वे ब्रिज वजन काटा एक 80 टनाचा बनवलेला आहे आणि बाकी मग इतर साधन सामुग्री आमच्यासोबत आहे. तर आम्ही त्यात जे काही मॅग्नेटमध्ये आम्ही जे प्रोजेक्टमध्ये जे काही कमोडिटी निवडली ते मॅग्नेटमध्ये साधारणतः 15 फ्रुट्स आणि 13 फ्रुट्स आणि 2 व्हेजिटेबल्स असं त्यांच्याकडे आहे. तर त्यापैकी आम्ही okra आणि चिली, ग्रीन चिली या 2 कमोडिटीमध्ये आम्ही तो प्रोजेक्ट घेतलेला आहे. आणि मेजर आम्ही आता यापुढे चिलीचाच फोकस करणारे, चिली okra असेल आणि त्याच्या म्हणजे ॲक्च्युली आता लागवडी पण बऱ्यापैकी इथं त्याच लोकांना त्यात पैसे पण मिळत आहे आणि लोक लागवड पण करताय, परंतु त्याला पुढचं जे काही ठराविक मार्केट आहे किंवा एक्सपोर्टमध्ये जे काही मार्केट आहे किंवा डोमेस्टिकमध्ये असलं तरी एक कंटिन्युटी असलेलं मार्केट आम्ही शोधतोय. आणि तशा प्रकारचं कोणी जर असेल तर आम्ही त्यांना त्या पद्धतीच्या व्हरायटीज किंवा त्या स्पेसिफिक याच्यामध्ये आम्ही ते करून द्यायला आम्ही तयार आहे. आणि जर म्हणजे हा आमच्या इतर याच्या व्यतिरिक्त हे आमचं ॲडिशनल हे असेल, आमच्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या म्हणजे याला धरून हे काम असेल. आणि त्या संदर्भात जर आम्हाला मार्केट मध्ये कोणी असेल आमच्या या कमोडिटीमध्ये काम करणार, तर आम्ही नक्कीच आम्ही त्यांच्याबरोबर भविष्यात ॲग्रीमेंट पण करू किंवा मग त्यांच्यासोबत काम करण्याची आमची तयारी आहे. माझा नंबर आहे 9422327129.
आणि कुठल्या पर्टिक्युलर कमोडिटीज तुम्ही आता सप्लाय करताय वेगवेगळ्या मॉडर्न रिटेल?
आम्ही मॉडर्न रिटेलमध्ये सध्या कांदा करतोय, त्याच्यानंतर जे आपलं ग्रीन कॅबेज आहे ते करतोय, ब्रोकोली करतोय बेसिकली, त्याच्यानंतर चिली तर करतोच आहे, त्यानंतर व्हेजिटेबल्समध्ये तुमचं गाजर असेल, जवळजवळ 20 ते 22 तुमचं मेथी, पालक, तुमचं धने म्हणजे कोथिंबीर असेल, कोरिअँडर, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आम्ही काम करतोय.
धन्यवाद. आणि सर, तुमचा देवळा ॲग्रो बरोबर चा आतापर्यंतचा अनुभव कसा आहे? तुम्हाला एक ते थोडक्यात सांगा 2-3 वाक्यांमध्ये.
देवळा ॲग्रो म्हटलं तर आम्ही जाधव साहेबांनी आणि आम्ही त्यावेळेस बरोबरच कामाला सुरुवात केलेली होती. पोटे साहेबांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही एकत्रच बरेचसे ट्रेनिंग प्रोग्राम आम्ही आयोजित केले. मुंबईचं मार्केट असेल, थेट भाजीपाला विक्री असेल किंवा कंपनीचे लायसन्सबद्दल छोट्या मोठ्या गोष्टी असतील, हे सगळे लढे आम्ही एकत्रित दिलेले आहे. त्यानंतर फेडरेशनची जी काही महास्वराज्य फेडरेशनची जी काही निर्मिती झाली त्यामध्ये पण आमचा मोठा सहभाग देवळा ॲग्रो बरोबर होता. आणि देवळा ॲग्रोचं काम नेहमीच खूपच चांगले राहिलेले आहे. त्यामुळं आम्ही त्यांच्याबद्दल देवळा ॲग्रोबद्दल नेहमीच पॉझिटिव्ह थिंकिंग करत आलोय. आमच्या म्हणजे त्यांच्या प्रत्येक कामाचा मध्ये आम्ही प्रकर्षाने सहभाग घेतलेला आहे, त्यांच्याबरोबर कामं केलेले आहे आणि यापुढे आम्ही त्या सोबतच राहू.
धन्यवाद. तुमचा असाच सहभाग आणि सपोर्ट आम्हाला राहू द्या. आम्ही तुमच्या आणि इतरही अनेक FPOना जास्तीत जास्त कसं मदत करता येईल यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहू आणि FPO agritech एक्स्पोमध्ये तुम्ही सहभागी होणार आहात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, नाशिकमध्ये होणार आहे भारतातील पहिले FPO प्रदर्शन. या प्रदर्शनात सहभागी व्हा आणि 10,000 पेक्षा जास्त ग्राहक व कंपन्यांशी थेट खरेदी विक्री करार करण्याची संधी मिळवा. आजच fpoagritechexpo.com या वेबसाईटद्वारे रजिस्टर करा.